भारतीय संस्कृती ही जगातील एक प्राचीन आणि समृद्ध वारसा लाभलेली संस्कृती आहे. या भूमीवर हजारो वर्षांपूर्वी जन्मलेल्या अनेक धर्मांनी, तत्त्वज्ञानांनी आणि राजवटींनी आपला ठसा उमटवला आहे. त्या इतिहासाच्या अनेक पायऱ्या अजूनही आपल्या आजूबाजूला दिसतात, एखाद्या मंदिरात, एखाद्या शिलालेखात किंवा एखाद्या गुहेच्या भिंतीवर कोरलेल्या आकृत्यांमध्ये. अशाच इतिहासाच्या अमूल्य खुणा आहेत उदयगिरी आणि खंडगिरी या दोन टेकड्यांमधील प्राचीन गुहा. ओडिशा राज्यातील भुवनेश्वरजवळ वसलेल्या या गुहा केवळ कोरलेल्या शिळा नाहीत, तर त्या आहेत एक जिवंत स्मरणशक्ती, जिथे धर्म, साधना, वास्तुकला आणि राजा खारवेल यांचा पराक्रम एका ठिकाणी भेटतो. इथे आलेल्या प्रत्येक व्यक्तीला या गुहांमधून केवळ इतिहासच नव्हे, तर अध्यात्माची आणि मानवी श्रमाची जाणीव होते. जणू काळ थांबलेला आहे आणि त्या शांत, अंधाऱ्या गुहांमध्ये आजही ध्यानस्थ साधूंचा श्वास गुंजत आहे. या लेखातून आपण या दोन टेकड्यांच्या कुशीत लपलेल्या गुहांचा अभ्यास करणार आहोत, त्यांचा इतिहास, त्यांची निर्मिती, त्यामागील धार्मिक आणि सांस्कृतिक संदर्भ, तसेच आजही त्यांचा अर्थ काय आहे. कारण खरेच उदयगिरी आणि खंडगिरी या केवळ ठिकाणं नाहीत, त्या आहेत आपला इतिहास सांगणाऱ्या वेळेच्या भिंती. उदयगिरी आणि खंडगिरी या दोन टेकड्यांमध्ये कोरलेल्या गुहा म्हणजे केवळ शिळा किंवा भिंती नसून त्या आहेत एक जिवंत इतिहास, एक संस्कृतीचा साक्षीदार. जणू काही त्या दगडांमध्ये साठवलेली आहेत हजारो वर्षांची स्मृती. ओडिशाच्या राजधानी भुवनेश्वरपासून काहीच अंतरावर असलेल्या या गुहा आजही आपल्या अस्तित्वाने इतिहासाचा गंध वाहून नेत आहेत. एका वेळच्या कलिंग साम्राज्याचा झळाळता सुवर्णकाळ म्हणजे राजा खारवेल याचं राज्य. इसवी सन पूर्व दुसऱ्या शतकात खारवेलने जैन धर्माचा प्रसार केला आणि त्याच धर्माच्या महान सिद्ध साधूंना तपश्चर्या करण्यासाठी या गुहांची निर्मिती केली. या गुहांचा उद्देश होता ध्यान, साधना आणि आत्मशुद्धी. आणि म्हणूनच या गुहा केवळ वास्तुशास्त्रीय दृष्टिकोनातून नाही, तर आध्यात्मिकतेच्या दृष्टीनेही अत्यंत मौल्यवान ठरतात. उदयगिरी, ज्याचा अर्थच आहे सूर्य उगमाची टेकडी. ही जागा म्हणजे तेव्हाच्या जैन साधकांसाठी एक तपोभूमी होती. उदयगिरीच्या भिंतींवर आणि कमानींवर कोरलेल्या कथा आजही जिवंत वाटतात. या ठिकाणी प्रमुख गुहा म्हणजे हाती गुफा. या गुहेतील एक लांब शिलालेख खूप प्रसिद्ध आहे. इथे खुद्द राजा खारवेलने आपल्या पराक्रमाची आणि राज्याच्या यशाची नोंद कोरून ठेवली आहे.
शिलालेख प्राकृत भाषेत असून त्यातून आपल्याला त्या काळच्या धर्म, समाज आणि राजकारणाची झलक मिळते. त्या ओळी वाचताना असं वाटतं, जसं त्या काळातलं राजदरबार आपल्यासमोर उभं राहतंय. हातीगुफेच्या जवळच्या काही गुहा, जसे की गणेश गुहा, राणी गुहा आणि व्याघ्र गुहा, या त्यांच्या स्थापत्यशैलीसाठी प्रसिद्ध आहेत. काही ठिकाणी ग्रीक शैलीचे प्रभाव दिसून येतात, जसे की अर्धगोलाकार कमानी, कोरीव स्तंभ आणि सुंदर नक्षीकाम. विशेष म्हणजे त्या काळात कोणतंही यंत्र नसताना फक्त हातातील छिन्नी आणि हातोड्याने ही गुहा कोरणं हे खरंच आश्चर्यजनक आहे. उदयगिरीच्या भिंतींवर हत्ती, सिंह, नर्तकी, फुलं आणि धार्मिक चिन्ह यांची कोरलेली चित्र पाहून थक्क व्हायला होतं. या चित्रांमधून तेव्हाच्या समाजातलं जीवन, प्राणीप्रेम, संगीत आणि धर्मभावना याचं दर्शन घडतं. या गुहा म्हणजे केवळ कोरीव काम नव्हे, त्यांचा एक स्वतःचा आत्मा आहे. एका काळात या गुहांमध्ये ध्यानस्थ जैन मुनी बसत असत, जे पूर्ण मौन धारण करून तप करीत. त्या काळात ही जागा एक ऊर्जेचा स्रोत होती. असं म्हणतात की आजही या गुहांमध्ये प्रवेश केला तर तिथल्या शांतीचं, त्या जुन्या युगाचं अस्तित्व जाणवतं. काही पर्यटक तर असंही सांगतात की गुहेच्या आत गेल्यावर तुमचं मन शांत होतं आणि शरीरावर एक विलक्षण ऊर्जा पसरते. उदयगिरीच्या शेजारी असलेली दुसरी टेकडी म्हणजे खंडगिरी. खंडगिरीवरही अनेक गुहा आहेत आणि या गुहा इथल्या निसर्गाच्या कुशीत लपलेल्या आहेत. खंडगिरीचं नाव ऐकताच डोळ्यासमोर येतो एक शांत, हिरवागार डोंगर, जिथे काळाच्या ओघात अनेक साधकांनी आपलं आयुष्य अर्पण केलं. इथल्या गुहांमध्येही रेखाचित्र, कोरीव लेख आणि पायऱ्या असलेल्या खोल्या आहेत. काही गुहा खूप लांब आहेत, काही गुहा मात्र छोटी, संकुचित आणि अंधारी. त्या काळात त्या साधकांना अन्न, पाणी आणि सूर्यप्रकाशापासून दूर राहून आत्मसाक्षात्कार घडवायचा होता. म्हणूनच या गुहांची रचना फारच साधी आणि ध्यानशील आहे. खंडगिरीची एक प्रसिद्ध गुहा म्हणजे अनंत गुहा. या गुहेबद्दल अनेक दंतकथा प्रचलित आहेत. स्थानिक लोक सांगतात की ही गुहा भूमीखाली खोलवर जाते आणि काही भाग अजूनही पूर्णपणे शोधले गेलेले नाहीत. गुहेतून येणारे नाद, आवाज आणि अंधार यामुळे ती गुहा थोडी गूढ वाटते. काही वेळा असेही वाटते की कुठेतरी एखाद्या गूढ युगात आपण पोहोचलो आहोत. या गुहांमधून एक गोष्ट स्पष्ट होते, हे ठिकाण केवळ जैन धर्मापुरतं मर्यादित नाही. इथे मानवी संकल्पशक्ती, श्रम आणि श्रद्धेचा संगम आहे.
गुहा कोरणाऱ्या कलाकारांनी, वास्तुशिल्पींनी आणि राजाने मिळून जो धाडसी आणि चिरस्थायी काम केलं ते अभूतपूर्व आहे. त्या काळात कोणतं यांत्रिक साधन नव्हतं. तरीसुद्धा दगडात, पर्वतातून, एका शिलाखंडातून पूर्ण वास्तू निर्माण करणं म्हणजे असामान्य प्रतिभेचं काम आहे. अजून एक लक्षवेधी बाब म्हणजे या गुहांमध्ये वाऱ्याचा निसर्ग संपन्न नाद. तुम्ही गुहेत उभं राहा आणि डोळे मिटा, तुम्हाला एक शांत गुंज ऐकू येईल. काही गुहांमध्ये असा ध्वनिप्रभाव आहे की जणू त्या विशेषरित्या ध्यानसाधनेसाठीच तयार केल्या गेल्या आहेत. त्या काळातल्या साधकांना ध्यानात पूर्णपणे विलीन होण्यासाठी अशा वातावरणाची गरज होती आणि खरोखरच ही गुहा त्यासाठी योग्य वाटतात. आजच्या काळात खंडगिरी आणि उदयगिरी हे पर्यटन स्थळं बनली आहेत, परंतु तरीही त्यांचं गूढ, त्यांचं पावित्र्य आणि त्यांचा इतिहास अजूनही शुद्ध आणि प्रभावी आहे. स्थानिक पुजारी, गाईड्स आणि इतिहासप्रेमी अजूनही हे ठिकाण नव्या पिढीपर्यंत पोहोचवत आहेत. जिथे काही ठिकाणी सृष्टीने आपला स्पर्श करून दगडातही सौंदर्य निर्माण केलं आहे, तिथे काही ठिकाणी मानवी कलाकृतीची कमाल दिसते. काही गुहा इतक्या खोल आहेत की त्यातून चालत गेलं तर वाटतं जणू काळाच्या गर्तेत आपण हरवतोय. काही गुहा मात्र उघड्या, हवेशीर आणि पूर्ण सूर्यप्रकाशाने न्हालेल्या. म्हणजेच दोन्ही प्रकारच्या जीवनपद्धती, एक मौन आणि अंधारातील तपश्चर्या आणि दुसरी प्रकाशातली मुक्तता, यांचा समन्वय येथे आहे. उदयगिरीच्या पायथ्याशी उभं राहिलं की डोंगरावरच्या पायऱ्या जणू आपल्याला आमंत्रण देतात, ये, या इतिहासाला स्पर्श करून बघ. आणि त्या पायऱ्या चढत चढत आपण एका अशा जागी पोहोचतो जिथे वेळ थांबलेला वाटतो. डोंगराच्या टोकावर उभं राहून सभोवतालचं दृश्य पाहिलं की जाणवतं, या गुहांनी हजारो वर्ष उभी राहून असंख्य काळाच्या बदलांना साक्षी दिली आहे. खंडगिरी आणि उदयगिरी गुहा म्हणजे भारताच्या आध्यात्मिकतेचा आणि स्थापत्यकलेचा अद्वितीय संगम. हे केवळ पर्यटनस्थळ नसून हे आहेत आत्म्याला जागं करणारे, इतिहासाच्या धाग्यांना उकलणारे आणि भक्तीने भरलेले शक्तिपीठ. आजही इथे गेलं की मन शांत होतं आणि कुठेतरी आत खोलवरून एक आवाज येतो, तूही एक प्रवासी आहेस या हजारो वर्षांच्या यात्रेचा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.